नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती तसेच इतर ज्या काही सरसेवा भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न किंवा चालू घडामोडीची जेवढी काही महत्त्वाची माहिती आपल्याला कव्हर करता येईल तर ती सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. ज्या काही नवीन पद्धतीने आपण व्हिडिओ पाहत आहोत बघा, तर याचा चौथा पार्ट आपण आज कव्हर करणार आहोत. जवळपास सात ते आठ प्रश्न यामध्ये आपण कव्हर करणार आहोत. त्याची माहिती देखील आपण घेतलेली आहे, जी परीक्षेमध्ये पर्याय म्हणून विचारली जाते बघा. वन लाईनर प्रश्न जर विचारला नाही तर माहितीवर प्रश्न हा विचारला जातो. त्यासाठी सर्व आवश्यक माहिती जी परीक्षेमध्ये विचारली जाईल तर ती सर्व माहिती आपण या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. याचा पी डी एफ मी टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला टेलिग्राम चॅनलला तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. लक्ष्य सरकारी नोकरी असं आपल्या चॅनलचं नाव आहे. पहिला टॉपिक आपण घेणार आहोत, पैशावर आधारित ऑनलाईन गेमवर बंदी घालणारे विधेयक भारतात नुकतंच मंजूर झालेलं आहे. तर जे काही आपले अश्विनी वैष्णव जे काही मंत्री आहेत बघा, केंद्रीय मंत्री, तर यांनी पैशावर आधारित ऑनलाईन गेमवर एक बंदी घालणारं विधेयक नुकतंच लोकसभेत हे सादर केलेलं आहे आणि ते आता नुकतंच मंजूर झालेलं आहे. आता त्याबाबत थोडीशी माहिती पाहूया. आता पैशावर आधारित ऑनलाईन गेम काही महत्त्वाचे गेम आहेत बघा, जसं की Rummy Circle, Dream Eleven, My Eleven Circle असे काही पैशांवर आधारित गेमिंग ॲप आहेत बघा. तर त्यांना बंदी घालणारे विधेयक नुकतंच लोकसभेत सादर करण्यात आलेलं आहे आणि ते मंजूर मिळालेलं आहे. त्याबाबतची माहिती आपण पुढे कव्हर करणार आहोत. नाव आहे नाव आहे बघा, Promotion and Regulation of Online Gaming Bill दोन हजार पंचवीस. I am P आहे बघा, विचारलं जाऊ शकतं. तर Promotion and Regulation of Online Gaming Bill दोन हजार पंचवीस असं त्याचं नाव आहे. वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला ते लोकसभेत मंजूर झाले. एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला राज्यसभेत मंजूर झाले. प्रश्न विचारला जाऊ शकतो, Promotion and Regulation of Online Gaming Bill दोन हजार पंचवीस हे कोणी मांडले होते लोकसभेत किंवा राज्यसभेत? तर लक्षात ठेवायचं आहे, मंत्री अश्विनी वैष्णव यांनी हे मांडलेलं आहे. आता ते कोण आहे? तर केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री. कधी कधी प्रश्न यावर जर नाही विचारला तर यावर विचारला जाईल. प्रश्न काय असेल? केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री खालीलपैकी कोण आहे? तर त्यामध्ये एक पर्याय असेल अश्विनी वैष्णव. तर ते आहेत बघा केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री, ज्यांनी Promotion and Regulation of Online Gaming Bill दोन हजार पंचवीस हे नुकतंच सादर केले असून ते लोकसभेत आणि राज्यसभेत दोन्ही ठिकाणी मंजूर झालेलं आहे.
त्यानंतर हे मंजूर झाल्यानंतर आता ते राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे बघा स्वाक्षरीसाठी पाठवण्यात आलेलं आहे. आता हे जे काही विधेयक आहे बघा गेमिंग बिलचं, तर त्या विधेयकामधील प्रमुख तरतुदी काय आहेत, या तरतुदी कधी कधी परीक्षेमध्ये बघा पर्यायामध्ये विचारल्या जातात बघा. लक्षात ठेवायचं, योग्य पर्याय निवडा असे जे काही प्रश्न असतात बघा तर त्यामध्ये या तरतुदी विचारण्यात येतात. त्यासाठी आपण सर्व महत्त्वाच्या तरतुदी कव्हर केलेल्या आहेत. ऑनलाईन मनी गेम्सवर बंदी, त्यानंतर ऑनलाईन मनी गेम्स ऑफर करणाऱ्या, लक्षात ठेवायचं आहे कधी कधी तुरुंगवास त्यानंतर दंड हा देखील विचारला जातो, त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे. तर ऑनलाईन मनी गेम्स ऑफर करणाऱ्यांना तीन वर्षापर्यंत तुरुंगवास, किती तीन वर्षापर्यंत, कोणाला तर मनी गेम्स ऑफर करणाऱ्यांना. आणि जर दंड पाहिला तर एक कोटी रुपयापर्यंतचा दंड हा आकारला जाणार आहे. कोणासाठी तर मनी गेम्स ऑफर करणाऱ्यांना तीन वर्षापर्यंत तुरुंगवास आणि एक कोटी रुपयापर्यंतचा दंड. त्यानंतर दुसरा आहे जाहिरात करणाऱ्यांना. हे झालं मनी गेम्स ऑफर करणाऱ्यांना. आता पाहूया जाहिरात करणाऱ्यांना. तर जाहिरात करणाऱ्यांना दोन वर्षापर्यंत तुरुंगवास किंवा पन्नास लाख रुपयापर्यंतचा दंड हा आकारण्यात येणार आहे. दोन्ही महत्त्वाचे आहेत, परीक्षेमध्ये दोघांपैकी एक तरी पर्याय हा विचारला जाऊ शकतो, लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर पुढचा तरतूद आहे बघा, बँका आणि वित्तीय संस्थांना अशा खेळांसाठी पैसे हस्तांतरित करण्यास मनाई करण्यात आलेली आहे. जे काही ऑनलाईन गेमिंग आहेत बघा मनीचे, तर त्यांना बघा बँका आणि वित्तीय संस्था ह्या पैसे हस्तांतरित करत असतात. आता ते इथून पुढे करण्यात येणार नाही, तसे आदेश हे देण्यात आलेले आहेत. हे झालं पहिलं. दुसरा दुसरा देखील I am P topic असणार आहे, तर यावर वन लाईनर प्रश्न विचारला जाईल. वन लाईनर काय आहे तर फुटबॉलमध्ये सर्वाधिक सामने खेळण्याचा विश्वविक्रम फॅबियोच्या नावावर हा आता झालेला आहे. जो काही ब्राझीलचा गोलरक्षक आहे बघा फॅबियो लोपेज, ब्राझीलचा गोलरक्षक आहे, लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न इथे विचारला जाईल, फॅबियो लोपेज हा कोणत्या देशाशी संबंधित आहे तर ब्राझील देशाशी संबंधित असून कोणत्या खेळाशी संबंधित आहे असं विचारलं तर फुटबॉल, लक्षात ठेवायचं आहे. कधी कधी प्रश्न हे अशा पद्धतीने विचारले जातात, एक एक एखाद्या खेळाडूचं नाव दिलं जाईल आणि ते कोणत्या खेळाशी संबंधित असे प्रश्न विचारले जाईल. सध्या चर्चेत जेवढे काही महत्त्वाचे खेळाडू आहेत बघा तर ते आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. जसं की इथे आहे बघा फॅबियो लोपेज, तर हा एक चर्चेत आलेला आहे, त्यावर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. मगाशी आपण पाहिलं की फॅबियो लोपेज हे फुटबॉल खेळाशी संबंधित असून ब्राझील देशाचे ते गोलरक्षक आहेत आणि त्यांनी नुकतंच विश्वविक्रमी तेराशे एक्क्याण्णवा सामना हा त्यांनी खेळलेला आहे बघा. कितवा तर एक हजार तीनशे एक्क्याण्णवा सामना त्यांनी खेळला असून त्यांच्या नावावर आता विश्वविक्रम झालेला आहे, जो जगातील सर्वाधिक फुटबॉल सामने खेळण्याचा विश्वविक्रम त्याच्या नावावर झालेला आहे. पूर्वी हा विक्रम जो काही आहे बघा तर तो इंग्लंडच्या पूर्व गोलरक्षक पीटर शिल्टन यांच्या नावावर होता, त्याला ओव्हरटेक करत फॅबिओ लोपेज हा सर्वाधिक फुटबॉल सामने खेळण्याचा विश्वविक्रम आता त्यांनी आपल्या नावावर केलेला आहे. फॅ पीटर शिल्टन यांनी किती सामने खेळले होते तर तेराशे नव्वद सामने खेळले होते आणि आता फॅबिओ लोपेजने खेळलेले आहे तेराशे एक्क्याण्णव सामने. लक्षात ठेवायचं आहे, दोघांमध्ये एखादा प्रश्न विचारला जाईल. पीटर शिल्टन इंग्लंड आणि फॅबिओ लोपेज हे ब्राझील. तिसरा टॉपिक असणार आहे नासा संबंधीचा. तर नासाने नुकतंच युरेनसचा एकोणतीसावा चंद्र शोधलेला आहे. I am P topic आहे बघा, यावर देखील प्रश्न हा विचारला जाईल. प्रश्न काय असेल तर युरेनसचा एकोणतीसावा चंद्र कोणी शोधला तर नासाने शोधला, किंवा नासाने युरेनसचा कितवा चंद्र शोधला तर एकोणतीसावा शोधला. दोन्ही वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारले जातील. आता कोणी शोधला? नासाने शोधला. जेम्स वेब स्पेस टेलिस्कोपने युरेनसचा एक नवीन कितवा एकोणतीसावा उपग्रह हा शोधलेला आहे. I am P topic आहे, विचारला जाऊ शकतो, लक्षात ठेवायचा आहे. त्याचं नाव आहे बघा एस दोन हजार पंचवीस you one असे ठेवण्यात आलेले आहे या एकोणतीसाव्या चंद्राचे नाव. लक्षात ठेवायचं आहे. कोणत्याचा तर युरेनसचा एकोणतीसावा चंद्र आहे तो, लक्षात ठेवायचा आहे. चंद्राचा व्यास फक्त दहा किलोमीटर असल्याचा अंदाज आहे. किती तर चंद्राचा व्यास हा फक्त दहा किलोमीटर असल्याचा अंदाज आहे. छप्पन्न हजार किलोमीटर अंतरावर ग्रहाभोवती फिरतो. आता नासाबाबत शोधलं कोणी आहे तर नासाने शोधलेलं आहे. नासा सध्या खूप चर्चेत आहे, त्यावर एखादा प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. कधी कधी नासाचा फुल फॉर्म विचारला जाईल, स्थापना विचारली जाईल किंवा मुख्यालय विचारलं जाईल. तर लक्षात ठेवायचं आहे, नासाचा फुल फॉर्म आहे National Aeronautics and Space Administration. नासाची स्थापना झाली होती एकोणतीस जुलै एकोणीसशे अठ्ठावन्न साली. नासाचे मुख्यालय आहे वॉशिंग्टन डी सी, अमेरिका या ठिकाणी. आता नासा का चर्चेत आहे तर लक्षात ठेवायचं आहे, काल का परवा दिवशीच आपण एक नासा संबंधीचा प्रश्न पाहिला होता. तो प्रश्न असा होता की नासा दोन हजार तीसपर्यंत चंद्रावर अणुभट्टी बांधणार आहे. लक्षात ठेवायचं आहे, हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. नासा केव्हापर्यंत चंद्रावर अणुभट्टी बांधणार आहे तर दोन हजार तीसपर्यंत. जर फिरवून विचारला तर दोन हजार तीसपर्यंत कोणती अंतराळ संस्था ही चंद्रावर अणुभट्टी बांधणार आहे तर नासा. लक्षात ठेवायचं आहे नासा. त्यानंतर दुसरा एक I am P प्रश्न आहे बघा, जो आपण इथे कव्हर केलेला आहे, जो विचारला जाऊ शकतो, कारण नासा आणि इस्रोचा हा पहिला संयुक्त उपग्रह आहे. त्यासंबंधी थोडीशी माहिती पाहूया. हे प्रश्न आपण घेतले आहेत, हे फक्त चर्चेत आलेले आहेत, त्यासाठी आपण इथे कव्हर करत आहोत. तर नुकतंच इस्रो आणि नासाचा पहिला संयुक्त उपग्रह निसार हा जो काही आहे बघा, तर तो प्रक्षेपित करण्यात आलेला आहे. प्रश्न विचारला जाईल, इस्रो आणि नासाचा पहिला संयुक्त उपग्रह कोणता जो नुकतंच प्रक्षेपित करण्यात आलेला आहे तर निसार. निसार हे नाव लक्षात ठेवायचं आहे, हे इस्रो आणि नासाचे पहिला संयुक्त उपग्रह आहे. हा पृथ्वी निरीक्षण उपग्रह सॉरी पृथ्वी निरीक्षण करणारा उपग्रह तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून इस्रोच्या G S L V F sixteen या वाहनाने यशस्वीपणे प्रक्षेपित करण्यात आला. चार पाच प्रश्न इथे बनतात. पहिला उपग्रह कोणता संयुक्त नासा आणि इस्रोचा? तर निसार. कोणता उपग्रह आहे? तर बघा पृथ्वी निरीक्षण करणारा उपग्रह आहे. केव्हा प्रक्षेपित करण्यात आला? तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी. कोठून? श्रीहरिकोटा. कधी कधी प्रश्न विचारला जाईल, सतीश धवन अंतराळ केंद्र हे कोणत्या ठिकाणी आहे? तर I am P आहे बघा, श्रीहरिकोटा या ठिकाणी आहे. श्रीहरिकोटा श्रीहरिकोटा या ठिकाणी सतीश धवन अंतराळ केंद्र जे आहे या ठिकाणाहून त्याचे प्रक्षेपण करण्यात आलेलं आहे. कोणत्या वाहनाने? तर G S L V F sixteen लक्षात ठेवायचं आहे. चौथा टॉपिक असणार आहे आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र ऑलिम्पियाड दोन हजार पंचवीस स्पर्धा. तर नुकतंच आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र ऑलिम्पियाड स्पर्धा दोन हजार पंचवीस ह्या नुकतंच पार पडल्या असून या आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र ऑलिम्पियाड दोन हजार पंचवीस स्पर्धेमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? तर किती? पाच. भारताने एकूण पाच पदके जिंकलेले आहेत. त्या जिंकलेल्या पाच पदकांमध्ये चार सुवर्ण पदकांचा समावेश आहे आणि एक रौप्य पदकाचा समावेश आहे. कधी कधी प्रश्न जर एकूण नाही विचारले तर सुवर्ण पदक किंवा रौप्य पदकावर विचारला जाईल. प्रश्न असा असेल, आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र ऑलिम्पियाड स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये भारताने एकूण किती सुवर्ण पदक जिंकले? तर चार सुवर्ण पदक जिंकले. जर विचारलं रौप्य पदक किती जिंकले तर एक, जर टोटल विचारले तर पाच, लक्षात ठेवायचं आहे. आता या आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र ऑलिम्पियाड स्पर्धा दोन हजार पंचवीसचे आयोजन जर विचारलं तर आयोजन आहे बघा ब्राझील देशामध्ये, लक्षात ठेवायचं आहे ब्राझील. आवृत्ती होती अठरावी. भारताच्या टीममध्ये एकूण किती विद्यार्थी होते? तर एकूण पाच विद्यार्थी होते. भारताने आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र ऑलिम्पियाडमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये सुवर्ण पदकांमध्ये जगात कितवा क्रमांक पटकावला? इथे जर प्रश्न विचारला तर जगामध्ये भारताने प्रथम क्रमांक पटकावलेला. कशामध्ये? तर सुवर्ण पदकांमध्ये. त्यानंतर I O A A दोन हजार पंचवीसमध्ये चोपन्न देशांनी सहभाग हा घेतला होता. किती? चोपन्न देशांनी. त्यानंतर पुढची जी काही I O A एची जी काही स्पर्धा आहे बघा दोन हजार सव्वीसची, तर ती कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर इटली या ठिकाणी होणार आहे. यावर्षीची पार पडलेली आहे ब्राझील या ठिकाणी, ब्राझील. लुला दा सिल्वा नाव लक्षात ठेवायचं, लुला दा सिल्वा. पाचवा टॉपिक असणार आहे तेवीस ऑगस्टला दुसरा राष्ट्रीय अंतराळ दिन हा साजरा करण्यात आला. महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. प्रश्न विचारला जाईल, दुसरा राष्ट्रीय अंतराळ दिन किंवा राष्ट्रीय अंतराळ दिन हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो किंवा साजरा करण्यात आला? तर तेवीस ऑगस्टला साजरा करण्यात आला. कितवा होता? तर दुसरा होता. दोन हजार चोवीसला किंवा दोन हजार चोवीसला पहिला राष्ट्रीय अंतराळ दिन हा साजरा करण्यात आला होता. संविधान हत्या दिवस यावर्षी कितवा साजरा करण्यात आला? कमेंट करून सांगायचं आहे संविधान हत्या दिवस.
आता हा जो काही तेवीस ऑगस्टला राष्ट्रीय अंतराळ दिन साजरा करण्याचं कारण काय, तर कारण आहे बघा तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला म्हणजेच तेवीस ऑगस्ट याच दिवशी चंद्रयान तीन, लक्षात ठेवायचं आहे, चंद्रयान तीन ने चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर ऐतिहासिक पाऊल ठेवलं होतं. हे झालं पहिलं कारण. त्यानंतर चंद्रावर उतरणारा भारत हा चौथा देश आणि दक्षिण ध्रुवावर पाऊल ठेवणारा किंवा पोहोचणारा पहिलाच देश ठरला होता. चंद्रयान तीन अतिशय महत्त्वाची जी काही मोहीम होती बघा, तर ती यशस्वीपणे पार पडली आणि त्या मोहिमेमुळे चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पाऊल ठेवणारा भारत हा पहिला आणि चंद्रावर पाऊल ठेवणारा भारत हा चौथा देश ठरला होता. त्यासाठी तेवीस ऑगस्ट ही महत्त्वाची तारीख होती. त्या दिवशी दक्षिण ध्रुवावर ऐतिहासिक पाऊल ठेवले होते चंद्रयान तीनने, त्यासाठी हा दिवस हा निवडण्यात आला होता. पहिला आंतरराष्ट्रीय सॉरी पहिला राष्ट्रीय अंतराळ दिवस हा दोन हजार चोवीसमध्ये साजरा करण्यात आला. आपण इथे पाहिलं आहे बघा, कितवा होता दोन हजार चोवीसला, तर पहिला दोन हजार पंचवीसला आहे दुसरा, लक्षात ठेवायचं आहे. दोन हजार पंचवीस जी दुसरी दुसरा राष्ट्रीय अंतराळ दिन आहे बघा, तर याची थीम काय आहे, तर आर्यभट्ट ते गगनयान, लक्षात ठेवायचं आहे, आर्यभट्ट ते गगनयान. गगनयानहून एक लक्षात येतं बघा, दोन हजार पंचवीस जो काही इस्रोने दोन हजार पंचवीस हे वर्ष काय म्हणून घोषित केलेलं आहे, तर गगनयान वर्ष म्हणून दोन हजार पंचवीस हे वर्ष इस्रोने घोषित केलेले आहे. I am P आहे ते देखील विचारलं जाऊ शकतं. सहावा टॉपिक अतिशय महत्त्वाचा, शंभर टक्के स्टार करून ठेवा, हा प्रश्न येणाऱ्या भरतीमध्ये आपल्याला दिसेल. प्रश्न असा असेल, पुण्यातील वेल्हे तालुक्याचे नामकरण काय करण्यात आलेले आहे, तर लक्षात ठेवायचे राजगड. आता पुण्यातील वेल्हे तालुका जो काय आहे बघा, तर तो आता वेल्हे तालुका नसून तो असणार आहे आता राजगड. तर राजगड असे नामकरण करण्यात आलेले आहे पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचं. प्रश्न विचारला जाईल, राजगड तालुका कोणत्या जिल्ह्यात आहे, तर पुणे जिल्ह्यात आहे बघा, पुणे जिल्ह्यात राजगड तालुका, त्याचं अगोदरचं नाव आहे वेल्हे, लक्षात ठेवायचं आहे. कधी कधी जर राजगड नाही विचारलं तर वेल्हे तालुका कोणत्या जिल्ह्यात आहे, तर पुणे जिल्ह्यामध्ये आहे, त्याचं नामकरण राजगड. पूर्वीचं नाव वेल्हे तालुका, जिल्हा आहे पुणे, आता नवीन नाव असणार आहे राजगड, लक्षात ठेवायचं आहे राजगड. जर प्रश्न विचारला वेल्हे हे तालुका आहे श जिल्हा आहे, तर लक्षात ठेवायचं तालुका आहे बघा, तालुका जो पुणे जिल्ह्यात आहे. आता जे काही वेल्हे तालुका आहे बघा, त्याचं नाव का बदलण्यात आलं, त्याचं कारण आहे बघा, तर राजगड किल्ल्याच्या पायथ्याशी वेल्हे तालुका असल्याने, हे झालं पहिलं कारण. कुठे आहे, तर राजगड किल्ल्याच्या पायथ्याशी हे वेल्हे तालुका आहे, हे पहिलं कारण. त्यानंतर राजगड ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची पहिली राजधानी असल्या कारणाने हे झालं दुसरं कारण. तर या दोन महत्त्वाच्या कारणामुळे वेल्हे तालुक्याचं नामकरण हे राजगड करण्यात आलेलं आहे. आता नुकतंच काही महत्त्वाची शहरे आहेत बघा, त्यांचं नाव बदलण्यात आलेलं आहे. ती यादी भरपूर मोठी आहे, सध्या आपण दहा बारा कव्हर केलेले आहेत.
त्यानंतर आपण पुढचे जे काही बदलण्यात आलेले नाव आहेत बघा, तो त्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ घेऊया, त्यामध्ये आपण सर्व कव्हर करून घेऊया. सध्या चर्चेत असलेले बहा दहा बारा जे काही आहेत बघा तर ते आपण कव्हर करूया. I am P I बघा, नुकतंच काही बदललेली नावे. पहिलंच I am P आहे वेल्हे तालुका, त्याचं नामकरण करण्यात आलेलं आहे राजगड. दुसरं आहे इस्लामपूर, त्याचं करण्यात आलेलं आहे ईश्वरपूर. त्यानंतर पोर्ट ब्लेअर, त्याचं करण्यात आलेलं आहे श्री विजयापुरम. हे विचारण्यात आलं होतं बघा पोलीस भरतीमध्ये, लक्षात ठेवायचं आहे पोर्ट ब्लेअर. त्यानंतर निजामपूर, त्याचं करण्यात आलेलं आहे रायगडवाडी. अहमदनगर जिल्ह्याचं नामकरण करण्यात आलं आहे पुण्यश्लोक अहिल्यानगर. त्यानंतर औरंगाबादचं करण्यात आलेलं आहे छत्रपती संभाजीनगर. जलालाबाद हे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये शहर आहे बघा, त्याचं करण्यात आलेलं आहे परशुरामपुरी. त्यानंतर उस्मानाबादचं करण्यात आलेलं आहे धाराशिव. अलाहाबादचं करण्यात आलेलं आहे प्रयागराज, ते उत्तर प्रदेश राज्यामध्ये आहे. त्यानंतर राजपथाचं करण्यात आलेलं आहे कर्तव्यपथ. आणि शेवटचं आहे फैजाबाद, तर फैजाबादचं करण्यात आलेलं आहे अयोध्या, जे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. राहिलेली महत्त्वाची शहरे ज्याचं बदलण्यात आलेलं नाव आहे ते आपण एक स्पेशल व्हिडिओमध्ये कव्हर करून घेऊया. सध्या आपण इथेच थांबूया. महत्त्वाचे सहा टॉपिक जे परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात ते आपण माहितीसह इथे कव्हर केलेले आहेत. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा, याचा फायदा आपल्याला होणार आहे. याचा पी डी एफ मी टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.